तर महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी, किमान वेतन 51,451 रुपये होणार. जाणून घ्या अधिक माहिती. 1 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला सतत पाहायला मिळतील. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. नुकतीच कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढीची भेट मिळाली आहे. दरम्यान फिटमेंट फॅक्टरबाबत एक नवीन अपडेट समोर आले आहे. मीडिया रिपोर्टनुसार जर सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.86पर्यंत वाढवला तर कर्मचाऱ्यांचे किमान वेतन 51,451 रुपये होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाबाबतच्या चर्चेला उधाण आले आहे. या चर्चेचा मुख्य विषय फिटमेंट फॅक्टर हा आहे, जो कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमधील बदलाचा मुख्य आधार आहे. National Council of Joint Consultative Machinery NCJCMचे सचिव श्री गोपाल मिश्रा यांनी नुकतीच सरकारकडे फिटमेंट फॅक्टरची वाढवण्याची मागणी केली आहे. श्री गोपाल मिश्रा म्हणतात की सध्याची मागे पाहता फिटमेंट फॅक्टर वाढवणे गरजेचे झाले आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे उत्पन्न सुधारेल आणि त्यांची क्रयशक्ती वाढेल. फिटमेंट फॅक्टरमधील बदलाचा थेट पगार आणि पेन्शनवर परिणाम होतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय आणि ते महत्त्वाचे का आहे? फिटमेंट फॅक्टर वाढ हे मानक आहे, ज्याच्या मदतीने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शनमध्ये बदल केले जातात. कर्मचाऱ्यांचे उत्पन्न वाढवण्याचा हा मुख्य आधार आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर 2.57 निश्चित करण्यात आला आहे, ज्यामुळे किमान वेतन 7,000 रुपयावरून ENTS 17,990 रुपये करण्यात आले आहे. आता आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर 2.86 सुचवण्यात आला आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास किमान पगार 51,451 रुपये होऊ शकतो. याचा अर्थ कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ होऊन त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. पगार किती वाढेल? जर आठव्या वेतन आयोगामध्ये 2.86चा फिटमेंट फॅक्टर लागू केला गेला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान सध्याचा 17,990 रुपयावरून 51,451 रुपये इतका वाढू शकतो. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल तर खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.